श्रीराम नवमीनिमित्त Kolhapur शहरात दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले, तर सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आल्या. सकल हिंदू समाजाच्या वतीनं शिवाजी पेठेतून शोभायात्रा काढण्यात आली, तर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मिरजकर तिकटी इथून शोभायात्रा निघाली. डोळे दिपवणारी रोषणाई, डीजेचा दणदणाट आणि ढोल ताशांच्या गजरात ही शोभायात्रा पार पडली. श्रीराम नवमीनिमित्त आज दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी प्रभू श्रीराम यांची शोभायात्रा काढण्यात आली. शिवाजी पेठेतून सुरू झालेल्या शोभायात्रेमध्ये छत्रपती ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंती उत्सवाचे फलक तसंच विविध फलक या शोभायात्रेमध्ये समाविष्ट करण्यात आले होते. तसंच अफजल खानाच्या वधाचा फलकही लावण्यात आला होता. या शोभायात्रेत महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात या शोभायात्रेत सहभागी झाले होते. ढोल ताशाच्या गजरावर नाचणाऱ्या अश्वानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. प्रभू रामचंद्रांची धनुर्धारी उभी भव्य मूर्ती या शोभायात्रेचं आकर्षण ठरली. शहरातील विविध मार्गावरील निघालेल्या शोभायात्रेत ठिकठिकाणी आतषबाजी करण्यात आली. या शोभायात्रेत बंडा साळुंखे, अनिल चोरगे, पांडुरंग पाटील, अवधूत भाटे, स्वप्नील सावंत, सौरभ निकम, किशोर घाटगे, गजानन तोडकर, उदय भोसले, योगेश केरकर, निरंजन शिंदे, सिद्धार्थ कटकधोंड, प्रसाद सांगावकर यांच्यासह रामभक्त सहभागी झाले होते. दरम्यान हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मिरजकर तिकटी इथून शोभायात्रा काढण्यात आली. श्रीरामाच्या बैठ्या मूर्तीसह शिवछत्रपतींची मूर्ती या शोभायात्रेत लक्ष वेधून घेत होती. उंट, घोडे अशा लव्याजम्यासह बालमावळ्यांचा उत्साही सहभाग या शोभायात्रेत होता. धनगरी ढोल ताशा हे या शोभायात्रेचं आकर्षण ठरलं, तर छावा चित्रपटाचा जिवंत देखावा हा शोभायात्रेचं मुख्य आकर्षण ठरला. यावेळी संग्रामसिंह निकम, शिवानंद स्वामी, बाबा पार्टे, गजानन तोडकर, अनिरुद्ध कोल्हापुरे, केदार मुनीश्वर, आनंदराव पवळ, महेश जाधव, हिंदूराव शेळके यांच्यासह श्रीराम भक्त उपस्थित होते.